नमस्कार, आज आपण अगदी झटपट तरुणारी मस्त खुसखुशीत खमंग अशी भजी बनवणार आहोत. तर इथे आपण बेसन पिठाचा वापर न करता ही भजी बनवणार आहोत. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी ही भजी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आज आपण अगदी खुसखुशीत खमंग आणि कुरकुरीत आज आपण इथे भजी बनवणार आहोत. इथे आपण दोन डाळी वापरून ही भजी बनवणार आहोत. तर इथे अर्धी वाटी आपण मुगाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळी आपण दोन तास छान भिजवून घेतलेल्या आहेत. डाळ भिजून झाल्यानंतर आपण त्यातील पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता आपण डाळी बारीक करून घेणार आहोत. डाळ भिजवायला बिलकुल वेळ नसेल तर तुम्ही ही डाळ साधारण कोमट पाण्यामध्ये भिजवून अर्धा ते एक तास सुद्धा ही भी डाळी भिजवून घेऊ शकता. तर इथे आपण आता डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चण्याची डाळ काढून घेतलेली आहे. तर इथे मी मिक्सरच्या छोट्या भांड्याचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे इथे आपण प्रथम चण्याची डाळ आपण बारीक करून घेणार आहोत. इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. तर इथे आपण अर्धा चमचा जिऱ्याचा वापर केलेला आहे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, एक छोटा आल्याचा तुकडा. तर इथे आपण दोन ते तीन आपण हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण तिखटवाल्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. सात ते आठ लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिक्सर चालू बंद करून डाळ आपण बारीक अशी वाटून घ्यायची आहे. इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. इथे तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा वापर करून डाळ अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. डाळ बारीक करताना जर पाण्याचा जास्त वापर केला तर भजी जास्त कुरकुरीत हो होत नाही, म्हणून इथे आपल्याला पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. तर इथे आपण आता बारीक करून घेतलेली डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. डाळ चण्याची डाळ आपण इथे बारीक करून झालेली आहे आणि आता आपण मुगाची डाळ बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता मुगाची डाळ सुद्धा आपण बारीक करताना जास्त पाण्याचा वापर न करता अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून डाळ आपण अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर इथे आपण मुगाची डाळ बारीक अशी वाटून झालेली आहे. मुगाची डाळ बारीक करताना आपण इथे जिऱ्याचा किंवा आलं लसूण पेस्टचा वापर न करता ही डाळ आपण अशीच बारीक करून घेतलेली आहे. तर इथे पाण्याचा जास्त वापर न करता डाळी आपण छान बारीक करून घेतलेल्या आहेत. तर इथे आपण बारीक करून घेतलेल्या डाळी एका बाउलमध्ये काढून झाल्यानंतर इथे आपण डाळी व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहोत. इथे मी दोन डाळींचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर चण्याच्या डाळीची नुसती भजी बनवायची असेल तर तुम्ही नुसत्या चण्याच्या डाळीची सुद्धा भजी बनवू शकता. इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. तर इथे डाळी व्यवस्थित अशा मिक्स करून झाल्यानंतर इथे मी लाल मिरचीचा वापर करणार आहे. तर इथे आपण डाळ बारीक करत असताना हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे आणि इथे आपण आता लाल मिरचीचा वापर करणार आहोत. आपल्याला लाल मिरची ही कलरसाठी वापरायची आहे. तर इथे तुम्हाला कितपत तिखट भजी आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरच्यांचा वापर करायचा आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आपण अशा पद्धतीने बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. कढीपत्त्यामुळे भजीला छान अशी चव येते. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. इथे हिंग तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरी सुद्धा चालेल. अर्धा चमचा आपण इथे ओव्याचा वापर करणार आहोत. ओव्यामुळे भजीला छान अशी चव येते. अशा पद्धतीने हातावर चोळून घ्यायचा म्हणजे भजीला चव खूप छान येते. दोन चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला मिरची पावडर आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरी सुद्धा चालेल. इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. सर्व मसाले आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण आता दोन ते तीन मिनिटांसाठी डाळी छान एकाच दिशेने फे आपल्याला फिरवून घ्यायचे म्हणजे ढवळून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, आपल्याला इथे इनोचा किंवा खायच्या सोड्याचा वापर न करता ही भजी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी अशा पद्धतीने डाळी आपण ज्या बारीक करून घेतलेल्या आहेत त्या अशा पद्धतीने एकाच दिशेने छान ढवळून घ्यायच्या आहेत. एकाच दिशेने अशा पद्धतीने पीठ छान फिरवून घेतल्यामुळे भजी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. तर इथे आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि मिश्रण छान आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. भजीचं मिश्रण जेवढं तुम्ही जास्त वेळ अशा पद्धतीने ढवळून घ्याल तेवढी भजी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. तर इथे आपण आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेलामध्ये भजी सोडल्यानंतर ती पटकन अशी वर आली पाहिजे, इतपत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. शक्यतो भजी छोटे छोटे गोळे सोडायचे म्हणजे भजी पटकन अशी शिजली जाते. जर तुम्ही जास्त प्रमाणात पिठाचे गोळे मोठे जर सोडले तर मग ते आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. तर इथे आपण अगदी छोटे छोटे असे गोळे आपण इथे भजी तयार करून घेतलेली आहे, म्हणजे आतपर्यंत छान शिजली जाते. इथे आपण आता भजी आलटून पलटून अशी छान गोल्डन फ्राय करून घ्यायची आहे. अगदी खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भजी छान तळून घ्यायची आहे. अतिशय चविष्ट खमंग अशी भजी तयार होते. सर्व भजी आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी ही भजी तयार होते. पावसाळ्यात थंडगार वातावरणात अगदी वेगवेगळ्या पद्धतीने भजी बनवली जाते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मस्त गरमागरम कुरकुरीत खुसखुशीत अशी चण्याच्या डाळीची आणि मुगाच्या डाळीची मिक्स भजी आणि गरमागरम वाफाळता चहा. पण कढीपत्त्याची पानंसुद्धा तळून घेतलेली आहेत. कढीपत्त्यामुळे सुद्धा छान अशी चव येते आणि सोबत हिरवी मिरची. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.